पाहिजे की काय?
माननीय मुख्यमंत्र्यांना आमची आता चौथ्यांदा मागणी आहे. पूर्वी तानाजी सावंतांचं वक्तव्य, त्यानंतर शंभूराज देसाईंचं वक्तव्य, त्यानंतर काल परवा संजय गायकवाडांचं वक्तव्य, असे जे काही महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण करणारे वक्तव्य येतात यांना त्यांनी आवर घालणं गरजेचं आहे. आणि आमचा प्रश्न परत असा आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की शिंदे सेनेला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघांनी मिळून आपण एकत्र तिघं लढलो पाहिजे असं वाटत नाही का? तसं वाटत नसेल तर त्याबाबत सुद्धा वरिष्ठ पातळीवर खुलासा झाला पाहिजे. मात्र आजचा जो प्रकार आहे त्या प्रकाराचा मी निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारे म्हणजे ठाणे आणि दहिसर भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा निमंत्रित केलं होतं गणेशोत्सवासाठी. मुख्यमंत्र्यांना जायला वेळ मिळाला नाही, याचा अर्थ आम्ही काही त्यांच्या फोटोवर काळं टाकलं असं झालं नाही, पण असा कोणीतरी उतावीळ कार्यकर्ता हे करण्याचा प्रयत्न करतोय. आणि बारामतीमधला विकास सूर्यचंद्र आहे तोपर्यंत साक्ष आहे की अजितदादांनी 1990 पासून या ठिकाणी विकास केला आणि आज असा कोणी आगाऊपणा केला असेल तर त्याला योग्य उत्तर दिलं गेलं आणि शिंदे सेनेला सुद्धा शिंदे साहेब योग्य समज देतील अशी मला अपेक्षा आहे. त्या पलीकडे मी बोलू शकत नाही.
जाणून.